हवेली उपविभागीय अधिकारी हवेली माननीय डॉक्टर यशवंत माने यांच्या मार्गदर्शनाखाली हवेली पुणे महानगरपालिका कार्यक्षेत्रात वास्तव्य करणाऱ्या भटके समाजातील मरियाईवाला समाज अतिशय मागासलेला असून अजूनही पुणे महापालिका कार्यक्षेत्रासारख्या भागामध्ये पालामध्ये आपला वास्तव्य करत आहे. जन्मभर डोक्यावर देऊळ घेऊन म्हसूड मारून भिक्षेच्या आधारे आपली उपजीविका भागवत आहे. या सर्व परिस्थितीत जय भैरवनाथ सामाजिक संस्थेनं अध्यक्ष विजय जाधव यांनी बघितल्यानंतर तात्काळ या समाजासाठी विशेष मोहीम राबवण्यासाठी हवेली प्रांत अधिकारी, हवेली तहसीलदार, कोंढवा महानगरपालिकेचे सहाय्यक आयुक्त, कोंढवा मंडलाधिकारी, सर्व तलाठी यांच्या मार्गदर्शनाखाली मरिआईवाले समाजाला लहान मुलांपासून ते महिला, युवक, युवती, वयोवृद्धांपर्यंत सर्वांना जात प्रमाणपत्र मिळवून दिल्यानं समाजामध्ये आनंदाचं वातावरण तयार झाले असून यावेळी लाभार्थी महिला, पुरुष, युवक व ज्येष्ठ यांना जास्त जात प्रमाणपत्र जय भैरवनाथ सामाजिक संस्थेचे अध्यक्ष विजय जाधव यांच्या हस्ते देण्यात आले. यावेळी या समाजाच्या पूर्ण विकासासाठी भैरवनाथ पतसंस्था सर्वेतो मदत करेल. रेशनिंग कार्ड, संजय गांधी, विधवा, परित्यक्ता, अंध, अपंगत्व, मूकबधीर, ज्येष्ठ नागरिक, कलाकार यांना शासनाच्या सर्व योजना मिळण्यासाठी विशेष मोहीम आखण्यात आली आहे. यावेळी उपस्थित गोविंदराव अटक, अजय संजय भोसले, मोहन निंबाळकर, विलास पवार, भीमा गायकवाड, नाना जाधव आदी मान्यवर उपस्थित होते.
चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.